हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. बघू शकता मस्त अशी छान अशी एक रेसिपी आणलेली आहे तोंडी लावण्यासाठी. जेवताना आपण भाकरीसोबत खाताना किंवा चपाती भाजी खाताना छान असं क्रिस्पी आणि कुरकुरीत असं मस्त मसाला भेंडी किंवा कुरकुरीत भेंडी म्हटलं तरीही चालतं, खूप छान लागतं हे. बघू शकता मी आता पावशेर म्हणजे 250 ग्रॅम भेंडी घेतलेली आहे, छान स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. म्हणजे 250 ग्रॅमला थोडंसं कमी आहे. हे असं पुढचा शेंडा आणि पाठीमागचं जी बाजू असते ती दोन्ही साईडनं कट करून घ्यायचं आहे भेंडीचं. बघू शकता इथं दाखवल्याप्रमाणे आपल्याला सगळं व्यवस्थित कट करून घ्यायचं आणि किडलेलं वगैरे आहे का हे सुद्धा नक्कीच बघायचं. दाखवल्याप्रमाणे आपल्याला सगळी भेंडी कट करून घ्यायची आहे. खूप छान लागतं, एकदम क्रिस्पी होतं. बघू शकता ताजेच आहेत. आता हे सगळे भेंडी मी असेच कट करून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता हे हातात घेऊन किंवा असं खाली ठेवून तुम्ही असे लांब लांब ह्याचे काप करू शकता. तुम्हाला जर एकात दोन भाग हवं असेल तर तुम्ही फक्त दोनच भाग करू शकता किंवा असे एकदम पातळ स्लाईससारखे लांबडे पाहिजे असतील तर तुम्ही असे बारीक बारीक काप करू शकता. अगदी बारीक पण करू नका, कारण ते करपलं तर टेस्ट त्याची वेगळी येते. बघू शकता अशा पद्धतीनं हे आपल्याला सगळे भेंडी असे कट करून घ्यायचे. दाखवल्याप्रमाणेच करून घ्यायचं आहे आपल्याला. कट करायचं जर तुमचं एखादं असं काही असेल तर तुम्ही लांब लांब असं कट करून घेऊ शकता, नाहीतर सुरीच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही कट करू शकता. आणि हे खूप छान लागतं भाकरीसोबत खायला. जसं आपण कारलं खातो ना भाजून कट करून असं सेम तसंच, पण ह्याला थोडीशी प्रोसेस वेगळी आहे. आता हे पुढं आपल्याला पाहायला मिळेलच, बघू शकता. आणि मी दोन पद्धतीनं तुम्हाला दाखवणार आहे. हे खूप छान होतं दोन्ही पद्धतीनं, तुम्हाला जे आवडेल तुम्ही त्या पद्धतीनं करू शकता. बघू शकता आता सगळी भेंडी मी अशी लांब लांब छान मोकळी अशी कट करून घेतलेली आहे दाखवल्याप्रमाणे. आणि हे विकीफाईनचं कॉर्नफ्लोअर आहे. जर तुमच्याजवळ अवेलेबल नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ वापरलात तरी चालतं फ्रेंड्स. माझ्याजवळ होतं तर मी इथं 1.25 चमचा कॉर्नफ्लोअर घालते ह्याच्यावर, बघू शकता इथं 1 ते 1.25 चमचा घालायचा आहे, फक्त त्याला बाइंडिंग छान येण्यासाठी, जास्तीचं नाही घालायचं. आता इथं आपण बेसिक मसाला थोडेसे घालून घेऊया, जसं की घरगुती लाल तिखट. तिखट तुम्ही जास्त कमी करू शकता. इथं जास्त स्पायसी पाहिजे असेल, तिखट हवं असेल तर तुम्ही 2 चमचे इथं तिखट घालू शकता. मी फक्त 1 चमचा घातलेला आहे. चवीपुरतं मीठ आणि इथं हळद घातलेला आहे. थोडासा गरम मसाला घालायचा आहे बारीक चमचा, आणि थोडीशी हळद घालायची आहे.
आणि लिंबूचा चौथा भाग जो आपला असतो तो इथं पिळून घ्यायचा आहे. अर्ध लिंबू पिळलं तर खूपच आंबट लागेल ते, त्यामुळं अर्ध्यातलं पण अर्धं घ्यायचं आहे आपल्याला. आता हे हाताच्या साहाय्यानं किंवा चमच्याच्या साहाय्यानं तुम्ही सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. शक्यतो हातानंच मिक्स करून घ्या, म्हणजे जेणेकरून सगळा मसाला भेंडीला आपल्या लागला जाईल, म्हणजे तळताना किंवा भाजताना त्याची बाइंडिंग सुटणार नाही. बघू शकता इथं दाखवल्याप्रमाणेच आपल्याला सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी हलक्या हातानंच मिक्स करायचं आहे. जास्त दाब देऊ नका, नाहीतर भेंडी आपली मोडली जातील. पाण्याची इथं अजिबात गरज नाही आहे, कारण लिंबू पिळलेला आहे आपण त्यामुळं, आणि भेंडीसुद्धा आपली थोडीशी वल्ली असते, त्यामुळं पटकन त्याला बाइंडिंग होऊन जातं आणि सगळा मसाला त्याला लागला जातो. बघू शकता आता अशा पद्धतीने मी सगळा मसाला लावून घेतलेला आहे भेंडीला. आता आपण इकडं पॅन गरम करायला ठेवला होता, पॅन गरम झालेला आहे. त्यामध्ये आता 2 ते 3 चमचे तेल टाकायचं आहे दाखवल्याप्रमाणे. अगदी थोडंसं हलकंसं तेल गरम झालं की इथं आपल्याला भेंडी घालून घ्यायची आहे. हे असं तुम्ही 2 ते 3 चमचे तेल टाकून त्यावर असे भेंडी फ्राय केलं तरी चालतं. दाखवल्याप्रमाणे सगळं व्यवस्थित आपल्याला पॅनमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि भेंडी फ्राय करण्यासाठी असं पसरटच भांडं घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून व्यवस्थित सगळं भेंडी फ्राय होतील. बघू शकता इथं आता हे एवढे मी शिल्लक ठेवलेले आहेत, हे दुसऱ्या पद्धतीने दाखवणार आहे मी. एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला 2 पद्धतीनं भेंडी फ्राय कशी करायची, क्रिस्पी अशी कुरकुरीत भेंडी कशी करायची ते दाखवणार आहे मी. आता हे एकदा असं फिरवून घेतलं की म्हणजे सगळ्या साईडनं तेल लागेल आणि मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे सगळं भाजायचं आहे. एक 5 ते 6 मिनटं लागेल, पण व्यवस्थित छान कुरकुरीत असं मस्त मसालेदार भेंडी आपल्याला खायला मिळेल. तर बघू शकता आलटून पालटून घ्यायचं आहे, खूप छान होतं हे. आता हे असं पसरून द्यायचं आहे, त्याला सगळा तेल लागलेला आहे छान असं मस्त. बघू शकता तुम्ही किती छान मस्त असं क्रिस्पी होत आहे. वास तर मस्त सुटलेला आहे मसाल्याचा आणि लिंबू पिळल्यामुळं छान मस्त कोटिंग येतोय असा. बघू शकता तुम्ही भाकरीच्या साहाय्यानं खाण्यासाठी किती मस्त असा आपला भेंडी कुरकुरीत तयार होतोय खाण्यासाठी.
बघू शकता तुम्ही किती छान मस्त अशी म्हणजे तोंडाला एक असं पाणी सुटल्यासारखं होतं माहिती आहे का, आवडती गोष्ट जर समोर दिसली तर सेम तसंच. ज्यांना कारलं आवडत नाही खायला, कडू कारलं, त्यांनी अशी भेंडी खाल्ली तरी चालतं. आता इथं मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता जी आपली शिल्लक राहिली होती भेंडी, मी ही दुसरी पद्धत दाखवते आता तुम्हाला. तेल थोडंसं तापलेलं आहे, आता तेलामध्ये आपल्याला ही भेंडी घालून द्यायची आहे. दाखवल्याप्रमाणेच आपल्याला सगळं भेंडी घालायची आहे. आता ही दुसऱ्या पद्धतीनं मी तुम्हाला करून दाखवते. दोन्ही पद्धतीनं खूप छान लागतं. जर तळलेलं आवडत असेल तुम्हाला कुरकुरीत, जर तुम्ही तळलेलं खाऊ शकता. जर फक्त 3 ते 4 चमचे तेल टाकून मस्त असं फ्राय केलात तरी चालतं. खूप छान लागते ही, चवीलासुद्धा छान लागते. कारलं न खाणाऱ्यांनी अशी भेंडी खाल्ली तरी चालतं. जे भेंडी खाण्यासाठी नाक मुरडतात, ज्यांना भेंडी आवडत नाही त्यांनीसुद्धा आवडीनं खातील फ्रेंड्स. जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशा छान मस्त चटपटीत रेसिपी तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील. बघू शकता हे व्यवस्थित असं आलटून पालटून आपल्याला छान क्रिस्पी आणि कुरकुरीत असं तळून घ्यायचं आहे, जसं की दाखवल्याप्रमाणे. बघू शकता किती छान मस्त क्रिस्पी असं तळलं गेलेलं आहे आपलं भेंडी. कुणाला वाटणारसुद्धा नाही आपण भेंडी इतकी छान मस्त क्रिस्पी तळून घेतलेली आहे. बघूनच किती छान मस्त वाटते बघा. तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीनं नक्की ट्राय करून घ्या फ्रेंड्स. बघू शकता मी दोन्ही पद्धतीने दाखवते तुम्हाला. हे फक्त 2 ते 3 चमच्यामध्ये फ्राय केलेलं भेंडी आहे. हे सुद्धा असं ह्या पद्धतीनं छान लागतं. आणि हे तेलामध्ये तळून घेतलेली भेंडी आहे. एखादी दाखवते मी तुम्हाला मोडून. बघू शकता किती क्रिस्पी अशी छान मस्त अशी आपली भेंडी तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली फ्रेंड्स मला नक्की सांगा कमेंट्समध्ये. बघू शकता मस्त अशी छान आपली चवदार कुरकुरीत भेंडी तयार आहे. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून.